शेतकरी मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता सोयाबीनमध्ये दाणे भरण्याची प्रक्रिया ही सुरू झालेली आहे आणि या टप्प्यामध्ये आपल्याला एक महत्त्वाचं काम करायचं ते म्हणजे सोयाबीनची शेवटची फवारणी. मित्रांनो, तुमचे जर सोयाबीन हे पीक कमी कालावधीमध्ये येणारे असेल तर तुम्हाला ही फवारणी करायची गरज नाही, परंतु तुमचे जर फुले संगम यासारखे 110 ते 115 दिवसामध्ये येणारे वाण असेल, सोयाबीनची चौथी किंवा शेवटची फवारणी ही एकदम कमी खर्चामध्ये घेऊ शकतात. मित्रांनो, सोयाबीनमधील शेवटच्या फवारणीचा उद्देश म्हणजे सोयाबीनमध्ये जेव्हा शेंगा भरायला सुरुवात होते तेव्हा शेंगा पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव दिसून येतो. तसेच सलग 4 ते 5 दिवस होणाऱ्या पावसामुळे सोयाबीनमध्ये करपा, शेंगळ यासारख्या रोगांचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता असते. त्याचबरोबर शेंगांचा आकार वाढवण्यासाठी, शेंगामधील दाण्यांची साईज वाढवण्यासाठी आपल्याला ही सोयाबीनची फवारणी करणे गरजेचे असते. ही फवारणी तुम्हाला फुले शेंगामध्ये तयार झाल्यानंतर किंवा सोयाबीनमधील दाणे भरण्याची प्रक्रिया सुरू असते तेव्हा ही फवारणी तुम्हाला करायची आहे. सोयाबीनच्या या फवारणीमध्ये आपल्याला एक अळीनाशक, एक कमी खर्चामध्ये असलेले बुरशीनाशक आणि 0-0-50 या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. आणि सोयाबीनची ही फवारणी करताना एक गोष्ट लक्षात असू द्या, या फवारणीमध्ये आपल्याला कोणत्याही टॉनिकचा वापर करायची गरज नाही. आपल्याला ही फवारणी जास्त रिझल्ट देणारी आणि कमी खर्चामध्ये करायची आहे. शेतकरी मित्रांनो, अळीनाशकामध्ये तुम्हाला अळ्यांचा प्रादुर्भाव जर तुमच्या सोयाबीन पिकामध्ये कमी असेल तर सायपरमेथ्रिन, क्लोरपायरिफॉस किंवा प्रोफेनोफॉस यासारख्या कमी खर्च असलेल्या कीटकनाशकाचा वापर तुम्ही करू शकता, ज्यामध्ये बाजारामध्ये प्रोपेक्स सुपर किंवा हमला यासारखे कीटकनाशक उपलब्ध आहे. आणि जर अळ्यांचा प्रादुर्भाव जास्त असेल तर बाजारामधील क्लोरेंट्रॅनिलिप्रोल किंवा लॅम्बडा सायहॅलोथ्रिन घटक असलेल्या कीटकनाशकाचा वापर तुम्हाला करायचा आहे. त्यामध्ये उदाहरण पाहिले तर कोराजन किंवा अँप्लिगो हे कीटकनाशक आहे, ज्यामध्ये हे दोन्ही घटक उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर गेल्या फवारणीमध्ये कोराजनचा वापर केला असेल तर या फवारणीमध्ये अँप्लिगोचा वापर करा आणि जर गेल्या फवारणीमध्ये अँप्लिगोचा केला असेल तर या फवारणीमध्ये कोराजनचा वापर करू शकतात. आणि जर कीटकनाशकामध्ये वापरायचे प्रमाण पाहिले तर कोराजनचा वापर तुम्हाला 6 मिली प्रति 15 लिटर पंपसाठी करायचा आहे. जर तुम्ही अँप्लिगोचा वापर करणार असाल तर 10 मिली प्रति पंप करायचा आहे. आणि जर अळ्यांचा प्रादुर्भाव कमी असेल तर हमला 550 किंवा प्रोपेक्स सुपर या कीटकनाशकाचा वापर तुम्हाला 30 मिली प्रतिपंप करायचा आहे. यासोबत आपल्याला सोयाबीनमधील दाण्यांचा आकार वाढवण्यासाठी 0-0-50 या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. या खताचा वापर प्रामुख्याने फळांचा आकार व दाणे भरण्याच्या अवस्थेमध्ये केला जातो, ज्यामध्ये नत्र आणि स्फुरद हे 0% आहे आणि पालाश हे 50% या प्रमाणामध्ये उपलब्ध आहे. हा खत सोयाबीनमध्ये दिल्यामुळे सोयाबीनमधील पोटॅशची गरज पूर्ण होते आणि सोयाबीनमधील दाण्यांचा आकार वाढवण्यास मदत होते. त्याचबरोबर ढगाळ वातावरण आणि सलग होणाऱ्या पावसामुळे सोयाबीन पिकामध्ये करपा किंवा इतर रोगांचा धोका वाढण्याची शक्यता असते, म्हणून आपल्याला या फवारणीमध्ये Haru या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. हे बुरशीनाशक तुम्हाला बाजारामध्ये कमी खर्चामध्ये भेटून जाईल. तुम्ही जर या बुरशीनाशकाचा वापर अगोदरच्या फवारणीमध्ये केला असेल तर त्याच्या जागी तुम्हाला ज्या बुरशीनाशकाचा रिझल्ट चांगला येतो त्या बुरशीनाशकाचा वापर तुम्ही करू शकता. Haru या बुरशीनाशकाचा वापर तुम्हाला 40 ग्राम प्रति 15 लिटर पंपसाठी करायचा आहे.
तुम्हाला जर या व्हिडिओविषयी एखादा प्रश्न असेल तर तुम्ही कॉमेंट करून विचारू शकता. व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा शेतीविषयक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.